दिनांक 13 मे 2025 रोजी आम्ही लातूरकर युवक कृती समितीच्या शिष्टमंडळाद्वारे महानगरपालिका आयुक्त देविदास जाधव यांची भेट घेऊन मान्सून पूर्व लातूर शहरात स्वच्छता मोहिमेसह रस्त्याची डागडुजी करण्याची मागणी करण्यात आली आहे. कचरा व पावसाच्या पाण्यामुळे अनेक गटारी नाले तुंबले जाऊन शहरातील सकल भागातील रस्ते, वस्त्यांमध्ये पाणी, कचरा घुसतो. त्यामुळे संसार उपयोगी साहित्याचं नुकसान व घराचं नुकसान झाल्याच्या अनेक घटना पूर्वी घडलेल्या आहेत. कालच्या अवकाळी पावसाने जुने जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील रस्ता, साळे गल्लीतील वीर हनुमान रोड तर पूर्व भागातील अंजलीनगर, इस्लामपुरा, बादाडे नगर आदी भागात पावसाचं पाणी घुसल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली असल्यानं व असे अनुचित प्रकार घडू नये यासाठी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने मान्सूनपूर्व शहरात स्वच्छता मोहीम राबविण्यात येते आहे. तसेच बऱ्याचदा खड्ड्यांचा अंदाज न आल्याने अपघात होतात. त्यामुळे शहरातील रस्त्यांची डागडुजी करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी ॲडव्होकेट प्रदीप सिंह गंगणे, ताहेरभाई सौदागर, भीमराव दुनगावे, विनोद रणदिवे आदींची उपस्थिती होती.